नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा आणि सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळं शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासनानं एकशे छत्तीस कोटी तीन लक्ष नव्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. सदर निधीपैकी परभणी जिल्ह्यातील दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लक्ष अडतीस हजार इतका निधी मंजूर झाला आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळं परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. बाधित शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. दरम्यान शासनानं नुकसानीची तात्काळ दखल घेऊन परभणी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी तब्बल एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या निधीची तातडीने मदत जाहीर केल्याबद्दल पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहे. सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे सुरू असून लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून मदत उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाही देखील पालकमंत्री बोर्डीकर यांनी दिली. शासनाच्या निर्णयानुसार जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र आणि मंजूर निधी याप्रमाणे आहे. जून दोन हजार पंचवीस रोजी बाधित शेतकऱ्यांची संख्या एक होती आणि बाधित क्षेत्र शून्य पूर्णांक चाळीस हेक्टर, मंजूर निधी नऊ हजार. जुलै दोन हजार पंचवीस बाधित शेतकऱ्यांची संख्या सत्याऐंशी हजार एकशे सतरा, बाधित क्षेत्र साठ हजार सातशे एकोणचाळीस पूर्णांक दोन हेक्टर, मंजूर निधी एक्कावन्न कोटी चौसष्ट लाख बावीस हजार. ऑगस्ट दोन हजार पंचवीस बाधित शेतकऱ्यांची संख्या एक लाख एक्कावन्न हजार चारशे बारा, बाधित क्षेत्र नव्वद हजार चारशे त्र्याऐंशी पूर्णांक वीस हेक्टर, मंजूर निधी शहात्तर कोटी एक्क्याण्णव लाख सात हजार. मंजूर झालेला निधी डी बी टी पोर्टलद्वारे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर वितरित करण्यात येणार आहे.
हिंगोली जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टीने शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. हिंगोली जिल्ह्यातील एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, असं राज्याचे अन्न आणि औषध विशेष सहाय्यमंत्री तथा हिंगोली जिल्हा पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितलं. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहात झालेल्या आढावा बैठकीत पालकमंत्री झिरवाळ बोलत होते. यावेळी आमदार राजू भैया उर्फ चंद्रकांत नवघरे, आमदार संतोष बांगर, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर जिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोथवडे यांची उपस्थिती होती. या महिन्यात जिल्ह्यात दोन लाख एकाहत्तर हजार पाचशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्राचे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे. जवळपास पंच्याऐंशी टक्के क्षेत्र बाधित झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करावेत. तसेच सध्या हळद पीक हे पीक पेरामध्ये समाविष्ट होण्यासाठी प्रयत्न करावेत. अतिवृष्टीमध्ये नदी नाल्यांना पूर आल्यामुळे काठावरील जमीन खरडून गेल्या आहेत. या शेतकऱ्यांनाही मदत उपलब्ध करून देण्यासाठी तसेच भविष्यात पुराचा धोका टाळण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करून मयत झालेल्या जनावरांचीही पंचनामे करून निधी मागणीचे प्रस्ताव सादर करावेत. तसेच न सापडलेल्या पशूंच्या मालकांना मदत मिळवून देण्यासाठी प्रस्ताव सादर करावेत. अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आल्यामुळे रस्ते आणि पूल खराब आणि नादुरुस्त झाले आहेत. त्या सर्व पुलांची आणि रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठीचा प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश यावेळी पालकमंत्री झिरवाळ यांनी दिले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये रब्बी पीक परिसंवाद दिनांक सतरा सप्टेंबर रोजी घेण्यात आला. या परिसंवादाचं उद्घाटन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. कार्यक्रमास माजी खासदार तथा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत, माजी खासदार सुरेश जाधव, विद्यापीठ कार्यकारी परिषद सदस्य भागवत देवसरकर, प्रगतशील शेतकरी विकास शिंदे, विद्यापीठाचे विस्तार शिक्षण संचालक doctor Rakesh Ahire, doctor Khizar Baig, doctor Bhagwan Asewar आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणात कुलगुरू इंद्रमणी म्हणाले, आज भारत विविध शेती उत्पादनामध्ये जगात प्रथम किंवा दुसऱ्या क्रमांकावर असून ट्रॅक्टर उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. भारताच्या प्रगतीची क्षमता हे दर्शवते. शेतीचा विकास झाला नाही तर कोणताही विकास होऊ शकत नाही, असं सांगताना त्यांनी भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचे विचार या ठिकाणी मांडले. तसेच भारताच्या कृषी क्षेत्राला आंतरराष्ट्रीय स्तरावर डळमळीत करण्याचा प्रयत्न होत असला तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश कृषी विकासासह सर्व क्षेत्रात मोठी झेप घेत आहे, असेही ते म्हणाले.
मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सेनानींनी जीवाची बाजी लावत देशासाठी आहुती दिली. या जाज्वल्य इतिहासाचं स्मरण करून आजच्या विद्यार्थ्यांनी समाजात निर्माण झालेली अस्थिरता दूर करत सामाजिक समरसता निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन गढवाल रायफल्सचे commanding officer colonel Sameer Gujar यांनी केलं. परभणी येथील श्री शिवाजी विद्यालयातील एन सी सी विभागाच्या वतीनं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास के शेट्टी, प्राध्यापक नारायण राऊत, एन सी सी विभाग प्रमुख मेजर डॉक्टर प्रशांत सराफ यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना कर्नल गुजर म्हणाले, विद्यार्थी ते नागरिक बनविण्याची प्रक्रिया शिक्षणाच्या माध्यमातून होते. कोणतेही घेतलेलं शिक्षण हे वाया जात नाही. आयुष्यात जेव्हा अपयश येतं तेव्हा हे शिक्षण कामी येतं. ज्याप्रमाणे सीमेवर सैनिक आपले कर्तव्य तत्परतेने बजावतात, त्याच तत्परतेने नागरिकांनी आपली कर्तव्य बजवावीत, असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमास doctor Jayant Bobde, doctor Surendra Yenorkar, doctor Vijay Parsode, doctor Madan Parturkar, प्राध्यापक चंद्रकांत लाटकर, प्राध्यापक श्रीराम सुरवसे, बालासाहेब काळे, मेजर डॉक्टर प्रशांत सराफ आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एकशे पन्नास दिवस कार्यालयीन सुधारणा उपक्रमाअंतर्गत नागरिकांना पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन देण्याच्या उद्देशानं तसेच सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून तयार झालेल्या अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित विविध सेवांचं लोकार्पण पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात झालं. मराठी आणि इंग्रजी भाषेत उपलब्ध असलेला सेवादूत हा चॅटबॉट नागरिकांसाठी जिल्हा परिषदेची संपूर्ण माहिती, अधिकाऱ्यांचे संपर्क, योजनांचे तपशील, अर्ज नोंदणी प्रक्रिया, तक्रार निवारण सुविधा उपलब्ध करून देणार आहे. परभणी जिल्हा परिषदेतील विविध विभागांच्या योजनांची माहिती जिल्ह्यातील नागरिकांना आता आपल्या मोबाईलवर सेवादूत या व्हॉट्सअप चॅटबॉटच्या माध्यमातून पाहावयास उपलब्ध होणार आहे. त्यामुळं नागरिकांचा वेळ वाचणार असून त्यांना शासनाच्या अद्ययावत योजनांची माहिती होणार आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग डॉक्टर संदीप घोनसीकर यांनी यावेळी दिली. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी परभणी येथील वीर सावरकर विचार मंचाच्या वतीने जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मिरखेल येथील रुक्मिणीबाई आंबोरे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी ऋषिकेश सोपान कदम याने प्रथम, तर श्री शिवाजी कला महाविद्यालयाच्या अलका लक्ष्मण खाडे हिने द्वितीय क्रमांक पटकावला.
शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित बक्षीस वितरण समारंभात विजेत्यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. ही स्पर्धा इयत्ता दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली होती. यंदा साहित्यिक सावरकर असा स्पर्धेचा विषय ठेवण्यात आला होता. स्पर्धेत ज्ञानोपासक विद्यालय बोरी येथील समर्थ नितीन पतंगे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. नरसिंह कला महाविद्यालय ताडकळसच्या श्रुती बालाजी समडकर आणि दीपाली यशवंत माने यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय पाथरीच्या योगेश्वरी विनोद पाठक हिला विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी वीर सावरकर विचार मंचचे अध्यक्ष राजेंद्र मुंढे, कार्याध्यक्ष मधुकर गव्हाणे, डॉक्टर नवीनचंद्र मोरे, ॲडव्होकेट रमेश दुधाटे गोळेगावकर, विजय अग्रवाल, राजेश देशपांडे, भगवान देसाई, संजय रिझवानी, ज्ञानोबा मुंडे, शिवराज नाईक, अनुप शिरडकर, संतोष पवार, विनायक पिसाळ, टी एम कुलकर्णी, बळवंत खळीकर, प्रताप देशपांडे, विनोद डावरे यांच्यासह वीर सावरकर विचार मंचचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मानवी मनाचं आणि शरीराचं आरोग्य केवळ योगामुळे शक्य आहे. या योगाच्या माध्यमातून जगभरात जागतिक नेता म्हणून मोदींनी स्वतःसह भारताचा नावलौकिक केला आहे. त्यामुळं मोदींच्या शासनकाळात दोन हजार चौदा नंतर जगभरात भारताचे नाव आदराने घेतले जातं. इंग्लंड, अमेरिकासह देशही आयुर्वेद आणि योगाचं अनुसरण करताना पाहावयास मिळतात, असं प्रतिपादन प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर केदार खटिंग यांनी केलं. परभणी येथे कौस्तुभ मंगल कार्यालयात आयोजित योग शिबिराच्या दुसऱ्या दिवशी योगाच्या निस्पृहपणे प्रचार प्रसार करणारे ज्येष्ठ नागरिक डॉक्टर आनंद पवार यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी लक्ष्मीकांत क्षीरसागर, डॉक्टर मंजुषा नरवाडकर, हरिभक्तपरायण माधव आजेगावकर खवले आदींची विशेष उपस्थिती होती. यावेळी योगगुरू आनंद कुलकर्णी, स्वाती सुरेश शिंदे, बळीराम वाघमारे आणि सृष्टी वाघ यांनी प्रात्यक्षिक दाखवले. कार्यक्रमासाठी विजय वैद्य, सुनील मोगरेकर, राहुल झांबड, श्रीधर कारेगावकर, प्रशांत जोशी पात्रीकर आदींनी परिश्रम घेतले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.